आज आपण चवीला अप्रतिम लागणारे असे मिक्स डाळीचे वडे बनवतोय. हे वडे तुम्ही मुलांना टिफिनसाठीही देऊ शकतात. सकाळी जास्त मेहनत न घेता झटपट हे वडे तयार होतात. नमस्कार, मी भाविका, कुकिंग शो मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. चला तर मग पटकन सुरुवात करूया. तर वडे बनवण्यासाठी मी इथं पाव कप चणा डाळ आणि पाव कप मटकीची डाळ म्हणजे मठाची डाळ भिजून ठेवली होती चार ते पाच तासासाठी. सकाळी जर तुम्हाला नाश्ता हा करायचा असेल तर तुम्ही रात्रीही तिला भिजवून ठेवू शकतात. डाळ छान अशी भिजून झालेली आहे. आता एक वाटण तयार करायचं आहे आपल्याला डाळसाठी. एक चमचा जिरं, एक चमचा बडीशोप, पाच सहा लसूणच्या पाकळ्या, एक इंच अद्रक, दोन हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर काड्यासह घेतलेली आहे मी. तुम्ही अजूनही कोथिंबीर टाकू शकतात किंवा धने इथं घेऊ शकतात. मी धना पावडरचा वापर करणार आहे. वाटण तयार करून घेतलेलं आहे. जाडसर ठेवायचं कारण खाताना हे जाडसर वाटण असतं तर ते बडीशोप आणि जिऱ्याची खूप छान चव येते. आता भिजवलेली डाळ आहे, पाणी निथळून घ्यायचं आहे आणि मग ते डाळ आपल्याला टाकायचे आहे. जास्त पाणी याच्यात करायचं नाही. तर मी इथं तीन ते चार चमचे एवढं पाणी टाकलेलं आहे. दळून घेते. दळण हे पण आपल्याला वाटण जाडसरच करायचं आहे. जेवढं हे जाडसर असतं तेवढेच वडे हे कुरकुरीत बनतात. आता ह्या वाटणला मी एका मिक्सिंग बॉलमध्ये काढून घेत आहे. त्याच्यामध्ये पाव चमचा एवढे हळद पावडर टाकलेला आहे आणि इथं आपल्याला पाहिजे तेवढ्या तुम्ही इथं भाज्या ॲड करू शकतात हेल्दी बनवण्यासाठी. मी इथं गाजर टाकते, तुम्ही इथं शिमला मिरची, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो देखील टाकू शकतात. त्याचसोबत पाव चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. कोथिंबीर टाकायची आहे. जास्त कोथिंबीर टाकली तरीही खूप छान लागतं. आणि दोन ते तीन चिमूट एवढी हिंग टाकलेली आहे. सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. याचे तुम्ही जसं आपण भजी बनवतो तसंही वडे काढू शकतात डीप फ्राय करून, पण मी इथं अगदी कमी तेलात हे वडे करणार आहे. पॅन ठेवलेला आहे तपायला आणि फक्त ब्रशने पॅनला ग्रीस करून घेते आणि अगदी लहान लहान साईजमध्ये, छोटे छोटे साईजमध्ये मी वडे बनवून घेणार आहे. तर मी पाच वडे इथं एकाच बॅचमध्ये टाकणार आहे. तुम्हाला जर वड्याची साई साईज मोठी करायची असेल तर तुम्ही एक काढला मोठ्या साईजमध्ये तरीही चालेल, पण टिफिनसाठी जर करायचं असेल तर असे लहान लहान केले आणि मग ते टिफिनला द्यायचे. मुलं अगदी आवडीने खातात आणि चवीलाही खूप छान आणि पौष्टिक असतं, कारण याच्यात आपण भाजींचा पण वापर केलेला असतो. मुलं सहसा डाळी खायला किंवा भाज्या खायला कंटाळा करतात. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. त्यानंतर दोन ते तीन मिनिटानंतर सा थोडंसं तेल अजून टाकायचं आहे आणि त्याला चांगलं खमंग असं भाजून घ्यायचं आहे. पॅनला फिरवत फिरवत काठोकाठ व्यवस्थित सगळे वड्यांना चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता साईड पलटून घ्यायची आणि तुम्ही रंग बघू शकतात, अगदी खमंग मस्त आलेला आहे.
असेच सर्व वडे अलटीपलटी करत आपल्याला परतून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, असं छान मस्त कलर आलेला आहे आणि असेच चवीलाही खमंग लागतात. याच्यावर तुम्ही चीजही किसून टाकू शकतात. मुलांना चीज फार आवडतं. आणि मंडळी, तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. चला मग गरमागरम सर्व करून घेऊ. हे वडे तुम्ही दहीसोबत, टोमॅटो केचपसोबत किंवा इडलीची चटणी असते त्याच्यासोबतही खाऊ शकतात. चवीला अप्रतिम लागतात. नक्कीच करा. पारंपरिक पद्धतीने बनवले जाणारे हे वडे जर तुम्हाला थोडे पण आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून जवळचा बेल घंटाला नक्कीच दाबा. चला मग भेटूया अशीच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसहित. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद.